नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं Ajinkya AGRICULTURE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, सध्या आपल्या गहू या पिकामध्ये ओंब्या भरण्याचा कालावधी चालू आहे आणि या कालावधीदरम्यान काही शेतकरी मित्रांना त्यांच्या शेतामध्ये जे ओंब्या आहेत त्या वाळताना दिसत आहेत, सोबत त्यामध्ये दाणे देखील भरत नाहीत. अशा प्रकारची त्यांना परिस्थिती किंवा अशा प्रकारचे त्यांना रोप गव्हाचे आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसत आहे. तर ते बघून शेतकरी हवालदिल झालेला आहे, कारण या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होतो, वाऱ्यामार्फत होतो. सोबतच जे आपले अगोदर कधी आपण गहू आपल्या शेतामध्ये केला असेल आणि त्यावेळेस जर आपल्या गव्हावरती FHB म्हणजे fusarium head blight, त्याला स्कॅब देखील म्हणतात आणि काय काय ठिकाणी त्याला टॉमस्टोन डिसीज देखील म्हणतात, म्हणजे दुसऱ्या देशामध्ये. तर अशा प्रकारचं जे राहिलेले जे आपले अवशेष असतात गव्हाचे, ज्या गव्हाच्या पिकावरती आधी कधीतरी FHB पडलेला असेल, बुरशी पडलेली असेल, तर त्याचे जे अवशेष जमिनीत राहिलेले असतात त्या अवशेषांपासून आत्ता सध्या आपण जे नवीन पेरणी केलेला गहू आहे, म्हणजे आत्ता सध्याचा, त्याच्यावर देखील त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. मग अशा रोगाचा आपल्याला कोणत्या बुरशीनाशकाद्वारे त्याचं नियोजन करता येईल याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. तर सर्वप्रथम FHB काय आहे ह्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. FHB हा बुरशीजन्य रोग आहे, त्याला fusarium head blight असं म्हटलं जातं आणि हा बार्ले, wheat म्हणजेच गहू, सोबतच आपला मका यावर देखील याचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. आणि ही बुरशी इतकी घातक आहे, म्हणजे जर आपण मका आपल्या जनावरांना खाण्यासाठी जर आपल्या शेतामध्ये त्याचं उत्पन्न करत असाल तर यापासून मायकोटॉक्झिन या बुरशीमुळे स्त्रावत असतो. या बुरशीद्वारे मायकोटॉक्झिनमुळे आपल्या जनावरांच्या जी चाऱ्यामध्ये याचं प्रमाण जर वाढलं या मायकोटॉक्झिनचं, तर जनावरे कमी खातात, सोबत जनावरांना पचनासंबंधीच्या काही समस्या होतात. त्यामुळे अशा प्रकारच्या रोगाचं नियंत्रण करणं खूप गरजेची गोष्ट बनते. तर यासाठी आपण स्ट्रोब्युलिन नावाचं जे आपलं बुरशीनाशकांचा जो क्लास असतो यामधले बुरशीनाशक वापरायचे नाहीत. फॉर एक्झाम्पल ॲझॉक्सिस्ट्रॉबिन, आपण अशा प्रकारचे बुरशीनाशक या रोगासाठी वापरायचे नाहीत, कारण यामुळे जे आपले मायकोटॉक्झिनची लेवल वाढत जाते. तर या FHB या रोगाचं नियंत्रण कसं करायचं याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आता माहिती घेणार आहोत. तर FHBचं जर नियोजन करायचं असेल तर तुम्हाला नेटिव्हो 10 ग्राम ते 12 ग्राम प्रतिपंप वापरायचा आहे. यामुळे तुम्हाला FHBचं चांगल्या प्रकारे नियंत्रण झालेलं दिसून येईल. सोबतच तुम्ही ट्रायझोल ग्रुपमधलं कोणतंही बुरशीनाशक वापरू शकता, जसं डायफेनकनाझोल किंवा तुम्ही टेबुकोनाझोल वापरू शकता किंवा प्रोपिकोनाझोल देखील वापरू शकता. पण सर्वात सर्वोत्तम जर तुम्हाला पर्याय जर पाहिजे असेल तर तुम्ही आपला नेटिव्ह या बुरशीनाशकाची निवड करा, जबरदस्त रिझल्ट्स तुम्हाला भेटतील. तर व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला तर व्हिडिओ लाईक करा. अशा प्रकारच्या ज्वलंत समस्यांवरती आपण व्हिडिओ बनवतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन पण जाईल आणि सोबतच तुम्हाला त्या व्हिडिओचा फायदा देखील होईल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.